आज परमपूज्य भगरीबाबा यांच्या एकसष्टाव्या पुण्यतिथीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य सप्तमीला परमपूज्य भगरीबाबा यांचा पुण्यतिथी सोहळा आयोजित करण्यात येतो. यावर्षी पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून या सोहळ्याला सुरुवात झाली आणि या सोहळ्यामध्ये स्वामी समर्थ चरित्रकथा चं वाचन गणेश महाराज करंजकर यांच्या सुसाव्य वाणीतून करण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. आज बाबांची प्रतिमेची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विविध शाळेतील विद्यार्थी, गावातील ग्रामस्थ, महिला वर्ग आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाचं काल्याचं कीर्तन खेडल्याचे हबप खराटे महाराज यांच्या उपस्थितीत आज संपन्न होतं आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची मोठी शोभा वाढवली आणि या कार्यक्रमाच्या सांगतीनंतर इथे म महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाप्रसादाचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा असं मी भगरीबाबा ट्रस्टमार्फत आवाहन करतो.